अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी, आनंदे भरीन तिन्ही लोक, असे म्हणत म्हणत संत मुक्ताबाईंनी विश्वबंधुत्वाचेच शिखर गाठले. अशी ही संत मुक्ताबाई म्हणजे यादवकालीन महाराष्ट्र संस्कृतीतील अध्यात्मज्ञानाच्या प्रकाशपथावरीलच स्वयंभू, स्वयंप्रज्ञ, तेजस्वी एक प्रकाशशलाका. महायोगिनी मुक्ताई आपेगावचे विठ्ठलपंत कुलकर्णी व साध्वी रखुमाई यांचीही कन्या. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपान यांचीही धाकटी बहीण. या चारही भावंडांची चरित्रे इतकी अलौकिक आणि चमत्काराने भरलेली आहेत की सामान्यांना सुद्धा ही भावंडे अवतारी वाटली. चरित्रकार संत नामदेव हे तिघे भाऊ साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेशाचे अवतार, तर मुक्ताबाई आदिमायेचा अवतार होती असे सांगतात. मुक्ताबाईच्या डोक्यावरील आईवडिलांचे मायेचे छत्र लहानपणीच समाजाच्या दुष्ट मनोवृत्तीने खेचून घेतले. संन्यास स्वीकारलेल्या विठ्ठलपंताने श्रीपाद स्वामींच्या उपदेशानुसारच पुन्हा गृहस्थ कर्म स्वीकारला. हे अर्थातच त्या काळातील समाज मान्यतेच्या विरुद्ध होतेच. तत्कालीन कर्मकांडाधीन रूढीग्रस्त समाजानं संन्याशाची पोरे म्हणूनच आई वडिलांच्या प्रायश्चित्तानंतरही चारही कोवळ्या या भावंडांना होरपळून अगदी काढले. या ज्ञानी योगी भावंडांनी मात्र ज्ञान व योग यांच्या बळावर अशा निर्दय, क्रूर, कठोर समाजाच्या बुद्धीवर दाटलेल्या अज्ञानाचे, अंधश्रद्धेचे, कर्मकांडाचे कवच दूर केले. दुरितांचे तिमिर दूर सारून सत्य धर्माच्या सूर्याचे दर्शन त्यांनी समाजाला घडवले. वेदना, उपेक्षा यांचे विश्वात्म प्रेमात पर्यावसन त्यांनी केले. अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, असे म्हणत विश्वबंधुत्वाचे शिखर गाठले. संत मुक्ताबाई श्री निवृत्तनाथांच्या शिष्या. गुरु हे प्रत्यक्ष बंधूच असल्याने त्यांच्या अखंड छायेखाली वावरल्याने मुक्ताईच्या व्यक्तिमत्वावर गुरु निवृत्तीनाथ व बंधू संत ज्ञानेश्वर यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव दिसला. तरी त्यांची कविता मात्र अभिजात व स्वयंभू असल्याने स्वयंप्रकाशीही झालेली आहे असे त्यांचे अभंगही आहेत. संत मुक्ताबाईची उपलब्ध रचना संख्येने विपुल जरी नसली तरी तिच्या अर्धघण अभंगात रचनांमध्ये गुणघनता, कविमनाची एक विरक्ती, प्रखर ज्ञानोपासना, अद्वैत प्रचिती व योगानुभूती प्रकट होते. व्यक्तिगत व बाह्य जगाकडे पाठ फिरवून ज्ञानानुभवाला सामोरी गेलेल्या मुक्ताबाईच्या अभंगातून ज्ञानानुभव शब्दबद्ध झालेले आढळतात. संत मुक्ताबाईच्या अभंगाच्या स्वरूपाबाबतच बरेच मतमतांतर सांगितलेले आहे. मुक्ताईचे अभंग वाचताना प्रखर आध्यात्म तेजात सळसळीत किरणांचा आपल्यावर वर्षाव होतो आहे असे वाटते. कृष्ण नामे जीव सदा झाले शिव, वैकुंठ राणी व मुक्त सदा, मुक्ताबाई संजीवन मुक्त मुक्तिकोडे, जाले पै निवाडे हरिरूप असे अनेक अभंग वरील वचनांची येथे सार्थता देतात. संत मुक्ताबाईचे नाम महिमा सांगणारे, साधकांना परमार्थ जीवनाचा उपदेश करणारे, उच्च ज्ञानावस्था सांगणारे कूट अभंग तसेच ताटीचे अभंग सुद्धा मुक्ताबाईच्या ज्ञानजन्य भक्ती, आध्यात्मक अधिकार याचे प्रत्यंतर देतात. चांगदेवासारख्या सिद्ध हटयोग्याचे कोरेपण हेरून त्यांना उपदेश करून त्यांचे ज्ञानचक्षु उघडणारी संत मुक्ताबाई योगिनी आहेत. संत नामदेवांना अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार नाही गेला असा जाब विचारत प्रसंगी परखडपणा धारण करणाऱ्या संत मुक्ताबाई ताटीच्या अभंगात मात्र ज्ञानी भावाच्या दुःखाने अगदी कळवळून गेलेल्या बहिणीच्या वत्सल्य रूपात दिसतात. त्याचवेळी संत ज्ञानेश्वरांना त्यांच्या जीवन कार्याची जाणीव करून देणाऱ्या तत्वज्ञ त्या कवयित्रीसुद्धा दिसतात. ताटीच्या अभंगात रूपक अर्थघनता हे विशेष असलेला पुढील अभंग म्हणजे योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाली वन्नी, संती सुके व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत मुक्ताबाईच्या उल्लेखनीय रचनांमध्ये ताटीचे अभंग महत्त्वाचेच आहेत. या रचनेतील एक भाग आहे ताटीच्या अभंगाचा जन्म एका विशिष्ट प्रसंगातून झाला आहे.
अलौकिक व राग लोभादी विकारापलीकडे गेलेले संत ज्ञानेश्वर कोण्या एका प्रसंगी लोकांच्या निंदेने व्यथित होतात व रागाने झोपडीचे दार बंद करून स्वतःला कोंडून घेतात. लाडक्या मुक्ताईच्या हकेलाही ते प्रतिसाद देत नाहीत. तेव्हा लहानगी मुक्ताई कळवळून भावाला ताटी उघडा ज्ञानेश्वरा अशी विनवणी करते. या भावंडांना छळणाऱ्या समाज निंदेची तिला पूर्ण जाणीव होते. ती होरपळ तिनेही अनुभवली होती. विवेकाचा महामेरू असलेल्या ज्ञानेश्वरासारख्या संतांना सुद्धा दुःखी करणाऱ्या या प्रसंगाची तीव्रता खरंच अनाकलनीय. परंतु संत जेणे व्हावे, जग बोलणे सोसावे अशी संतत्वाची जाणीव करून देत संत ज्ञानेश्वरांची समजूत घालत त्यांना त्यांच्या जीवनकार्याची जाणीव करून देणे या भूमिकेतूनच या ताटीच्या अभंगाची रचना झाली आहे. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, यातून संत मुक्ताबाईंनी योगीच्या मनाची विशालता सुद्धा इथे दर्शवलेली आहे. योगी पुरुष अविकारी असतात. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर अशा विकारांवर ते विजय मिळवत असतात. क्षमाशील मनाने ते इतरांचे अपराध पोटात घेतात, निश्चल राहतात. असे असतानाही हे ज्ञानदेवा, आज हे अघटित का घडते आहे? लोकनिंदेने व्यथित होऊन आपण स्वतःला का विसरता? आपण ज्ञानी आहोत, ते लोक अज्ञानी आहेत, त्यांच्या अपराधांना क्षमा करा. विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी. वन्नी हे दाहकतेचे तर पाणी हे शीतलतेचे प्रतीक आहे. अभंगांमध्ये मुक्ताबाईंनी वन्नी शब्द वापरला आहे, अग्नी नाही. वन्नी शब्द वनव्याला जवळचा आहे. वन्नीची तीव्रता, दाहकता अधिक असते. संत ज्ञानेश्वरांसारखे योगी एवढ्या तेवढ्या लोकनिंदेच्या अग्नीने होरपळणार नाहीत. सर्व विश्व रागाने भरले. रागाचा वणवा जरी पेटला तरी संतांनी संयमरूपी पाण्याच्या शीतलतेने तो शांत करावा. तलवारीने तलवारीचा प्रतिकार केला तर संघर्ष अटळच असतो. पण इतर सामान्य लोक, संत यांच्या संघर्षात मग फरक काय? दुष्ट व्यक्ती नव्हे तर तिच्यातला दुष्ट भाव नष्ट व्हावा हे संतांचे उद्दिष्ट असते. पेटलेल्या वणव्याला वरुणास्त्राच्या शीतलतेनेच विझवायचे असते. सुखी व्हावे पाणी, दाह सहन करून आपणच शीतलतेची पखरण करावी. अशा या संतश्रेष्ठ मुक्ताबाई संत झाल्या, महात्म्या झाल्या. अगदी अल्पवयातच संत मुक्ताबाईच्या प्रतिभेने घेतलेले परमार्थिकतेचे उड्डाण स्तिमित करणारे आहे. कर्ण जसा कवच कुंडलासह जन्माला आला तशीही मुक्ताबाई व तिची भावंडे परिणत अध्यात्माचे लेणे लेऊनच जन्माला आली असावी. धन्यवाद.